मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांतून लासलगाव उपजिल्हा रुग्णालय इमारत बांधकामाला प्रशासकीय मान्यता आणि 13 कोटी 76 लक्ष रुपये निधीस मंजुरी. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून लासलगाव येथील 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे 50 खाटांचे उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन झाल्याने या श्रेणीवर्धित अतिरिक्त 20 खाटांच्या इमारत बांधकामाचा अंदाजपत्रक व आराखड्यांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून 13 कोटी 76 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून लासलगाव येथील 30 खाटाच्या ग्रामीण रुग्णालयाचे 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यास शासनाची मंजुरी मिळालेली होती. या श्रेणीवर्धित रुग्णालयाच्या अतिरिक्त 20 खाटांच्या बांधकामास निधी उपलब्ध होण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांचा पाठपुरावा सुरू होता. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभागाकडून वरील निधी मंजूर करण्यात आला आहे. या उपजिल्हा रुग्णालयात सुमारे चार वैद्यकीय अधिकाऱ्यांसमवेत 13 सहकारी असा एकूण 17 पदे वाढणार आहे. त्यामुळे परिसरातील रुग्णांना विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी स्पेशलिस्ट डॉक्टर उपलब्ध होणार आहेत. तसेच या उपजिल्हा रुग्णालयात पुढील टप्प्यात सोनोग्राफीसह इतर यंत्रसामग्री उपलब्ध होऊन नागरिकांना आरोग्याच्या दर्जेदार सुविधा उपलब्ध होणार आहे. या उपजिल्हा रुग्णालय 20 खाटांसाठी स्वतंत्र मजला, अद्ययावत ऑपरेशन थिएटर, लिफ्ट, पिण्याच्या व वापराच्या पाण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन, CCTV यंत्रणा, सोलर लाईट, भूमिगत गटार, बायोमेडिकल वेस्ट, संरक्षक भिंत, अंतर्गत रस्ते, parking, garden, furniture, rain water harvesting व्यवस्था, इलेक्ट्रिकल यंत्रणा यासह विविध कामांचा लवकरच समावेश होऊन सुरुवात करण्यात येणार आहे. लासलगाव परिसरातील नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध होणार आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण.